नमस्कार मित्रांनो, 7 ऑक्टोबर 2025 म्हणजेच आज रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली. मागील काही दिवसापासून अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला आहे. अतिशय प्रमाणात, प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं नुसती शेतजमिनीच नाही तर काही शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये पण नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या दोन्हीचा आढावा घेत दोन्ही नुकसान भरपाई देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश होता आणि यामध्ये जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे. तर या 32,000 कोटी रुपयामध्ये नेमकं कोणाला किती मिळणार आहे, नेमकं याच्यामध्ये काय काय समाविष्ट आहे, कुठले जिल्हे, किती तालुके यामध्ये समाविष्ट आहेत, याचा आढावा पुढे व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, मग आढावा घेऊया.
तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई खालीलप्रमाणे आहे. यामध्ये जवळपास 29 जिल्हे हे क्रॉप लॉसच्या अंडर धरण्यात आलेले आहेत आणि त्यामधील 253 जे तालुके आहेत हे बाधित करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सरकारने दोन विभागामध्ये ही मदत जाहीर केलेली आहे, जे आपण वैयक्तिक नुकसान म्हणतो, जसं की पूर्वी आपण व्हिडिओमध्ये पण बघितलं. तर वैयक्तिक नुकसानामध्ये जसं की एखाद्या शेतकऱ्याचं घर नुकसान झालेलं आहे, घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांना घर बांधणी करून देणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत हे घर बांधणी होणार आहे असे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. ज्यांचं दुकानाचं नुकसान झालं आहे त्यांना प्रति दुकानदार 50,000 रुपये मिळणार आहेत. ज्यांचं जनावरांचं नुकसान झालं आहे, जे काही दुधाळ जनावरं होते त्यांना प्रति जनावरे 37,500 रुपये मिळणार आहेत. जे काही ओढकाम करणारे जनावर असतात अशा जनावरांना प्रति जनावर 32,000 रुपये मिळणार आहेत. ज्यांचं कोंबडी जे असते कुक्कुटपालन त्यांचं नुकसान झालेलं आहे तर कुक्कुटपालनाला प्रति कोंबडी 100 रुपयाच्या हिशोबाने नुकसान भरपाई मिळणार आहे. ज्यांची जमीन पूर्णपणे खरडून गेलेली आहे, जमिनीमध्ये काही मातीच राहिलेली नाही, त्यांना जमिनीला माती आणावं लागणार आहे, अशासाठी सरकारने वेगळी एक मदत जाहीर केलेली आहे. त्यामध्ये सरकारने 47,000 रुपये कॅश देणार आहे आणि 3 लाख रुपये नरेगाच्या अंतर्गत म्हणजे 3.5 लाख रुपये जवळपास ज्याची जमीन पूर्णपणे खरडून गेलेली आहे अशा लाभार्थ्यांना मिळणार आहेत. या आणि मित्रांसोबतच यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यासाठी पण सरकारने 15,000 कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीसाठी जाहीर केलेले आहेत. आणि मित्रांनो, खाली जे आपण म्हणतो क्रॉप कंपन्सेशन, या क्रॉप कंपन्सेशनच्या अंडर खालील प्रकारे मदत जाहीर केलेली आहे. तर ज्यांची जमीन कोरडवाहू आहे अशा प्रत्येकाला प्रति हेक्टरी 8,500 रुपये, जे हंगामी बागायतदार आहेत अशांना 17,000 रुपये प्रति हेक्टरी आणि जे कायम बागायतदार आहेत अशांना 22,500 रुपये प्रति हेक्टरी, यासाठी जवळपास 6,175 कोटी रुपयाचा निधी वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, सोबतच याच्यामध्ये खरीप पिकांची पेरणी करता येणार नाही हे लक्षात घेऊन खरीप पिकांना सुद्धा मदत करण्यासाठी सरकारने प्रति हेक्टरी 10,000 रुपये सरसकट मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यासाठी सुद्धा 6,500 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही रक्कम जर बघितल्या तर हे प्रति हेक्टरी खरीप पिकांसाठीचे 10,000 रुपये आणि कोरडवाहू शेतकऱ्याला पूर्वीचे जे 8,500 म्हणजे जवळपास 18,500 रुपये याला, जे शेतकरी हंगामी बागायतदार आहेत त्यांना 17,000 प्लस हे 10,000 म्हणजे 27,000 रुपये, जे कायम बागायतदार आहेत त्यांना 22,500 प्लस हे 10,000 म्हणजे 32,500 रुपये हे मिळणार आहेत. आणि सोबत मित्रांनो, पुढे सरकारने जे काही 45 लाख विमाधारक जे भरलेले आहेत, विमा भरलेले आहेत, विमा ज्यांनी क्लेम केलेला आहे अशांना सुद्धा विमा कंपन्याकडून सरकार पूर्णपणे मदत करून देणार आहे. आणि सरकारचा अंदाज आहे की जवळपास 17,000 रुपये प्रति हेक्टरी हे विमा कंपन्यांकडून मिळणार आहेत. म्हणजे सरकारने यामध्ये हे 17,000 रुपये विमा कंपन्यांकडून मिळणारे 17,000 आणि पूर्वीचे 18,500 म्हणजेच कोरडवाहू शेतकऱ्याला बघितलं तर जवळपास 35,000 रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहेत असाच सरकारचा अंदाज आहे. आणि यासाठी सरकारने पूर्ण मिळून जवळपास सर्व सर्व काही मिळून 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज वाटण्याचं जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, अतिशय दिलासा देणारी बातमी आहे. जवळपास सर्वच घटक याच्यामध्ये कव्हर केलेले दिसत आहेत, कारण कुठल्याही जे काही वैयक्तिक नुकसान आहे ते पण कव्हर केलेलं आहे, शेतीचं नुकसान पण यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या पत्रकार परिषदेतली जे काही आढावा बैठक होती, आढावामधली जे काही नुकसान भरपाई आहे यासाठी कोणाला काय मिळालेलं आहे, कोणाला किती मिळणार आहे या सविस्तर माहिती होती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ एवढाच महत्त्वाचा आहे, तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा. चॅनलवरती सर्वप्रथम आला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.